काय माहीत आहे?
हां.
जन्म आणि मृत्यू.
जन्म आणि मृत्यू देवाच्या.
जे जन्म दिला
म्हणजे घडवणं आणि हे.
नाही नाही, जन्म दिला आणि घेऊन गेला. आयुष्य म्हणजे काय?
म्हणजे आपण
जन्म आणि मृत्यू. देवानं आपल्याला या भूतलावरती पाठवल्यानंतर देवाचं काम संपलं. देवाचं काम काय आहे? आपल्याला भूतलावर पाठवणं आणि भूतलावरनं घेऊन जाणं. म्हणजे आपण जसं म्हणतोय आणि यमाला म्हणतोय की न्यायला आलाय, न्यायला नाही, आपलं काम झालंय, तुम्हाला दिलेला वेळ संपलाय.
न्यायला आलाय. संपला.
हा, your due date is over, okay.
म्हणजे
Then हा, म्हणजे तुमची वेळ संपली, आता तुम्ही निघा, चला यावर.
<laughs> यावरती.
सो देवाचं काम एवढंच आहे, तुम्हाला भूतलावर सोडणं आणि ड्रॉप अँड पिकअप, सोडा आणि घ्या.
घ्या.
असं वालं. याच्यामध्ये जो वेळ आहे, म्हणजे जन्मलेल्या पहिल्या दिवसापासून मृत्यूच्या शेवटच्या दिवसापर्यंतचा मधला जो पिरियड आहे, तो देवानं तुम्हाला सांगितला आहे, जगा.
ते आपल्या शेवट. जगा.
कसं जगा हे तुमचा प्रॉब्लेम.
मग तुमचा
काय जगा हा तुमचा प्रश्न आहे. प्रश्न काय आहे, मधल्या पिरियडमध्ये काय करायचं? आता प्रत्येकाची हॉबी, आवड वेगळी आहे, प्रत्येकाची आवड वेगळी आहे.
आवड निवड प्रत्येकाची वेगळीच.
हा, प्रत्येकाची वेगळी आहे. तर त्याच्यामध्ये काय करा, तुम्हाला आवडते व्यवसाय करायला, तुमचं लाईफच त्याच्यामध्ये जाणार. मला आवडते फिरायला, मला आवडते चेष्टा मस्करी करायला, मला आवडते वेळ आल्यानंतर शांतही बसायला, मला आवडते संध्याकाळी मस्तपैकी मटण खायला, मच्छी खायला, मला आवडते कोकण फिरायला, मला आवडते निसर्ग बघायला.
काल रात्री लई मच्छी खाल्ली डीपी.
तर मी हा जगण्याचा आनंद घेतो. तुम्ही काय करताय? उठायचं सकाळी, डबा घ्यायचा, दुकानात, कामावर, बिझनेससाठी सगळीकडे जायचं, परत यायचं, कुठे संध्याकाळी इकडे तिकडे तासभर गप्पा मारायच्या घरातल्यांबरोबर.
कामावर जायचं, झोपायचं. ते बी गेलं तर गेलं, नाही तर ती येऊन झोपते.
नाही तर डायरेक्ट मित्रांबरोबर. त्याच्यानंतर रात्री बसायचं, खायचं, जाऊन झोपायचं.
झोपायचं. सकाळी उठायचं, आंघोळ करायची, जायचं काम.
सकाळी उठायचं, तेच करायचं. रोजच्या रुटीन लाईफपेक्षा ॲटलिस्ट बघा, कमवणे हा पहिलं प्राधान्य तर आहेच, कारण आज जगच तिकडे चाललंय. पूर्वी कमवणे हा प्राधान्यक्रम नव्हताच. पूर्वी काय होतं, उठणे, काम करणे, दिवस खेळमेळीत घालवणे, कष्टात घालवणे, हे इतकंच होतं.
राब राब.
आज तुम्हाला वेगवेगळ्या अपॉर्च्युनिटी आहेत, आज तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये तुम्हाला कळतंय की बाबा या गोष्टीत तुम्हाला आनंद मिळाला, म्हणजे साधनं मिळाल्या तुम्हाला आनंद घेण्यासाठी. तर ह्या या जगा, चांगली कर्म करा. कर्म हे तुम्हाला इथं फेडायचे तर आहेतच.
इथंच फेडायचं.
कर्म तुम्हाला अशासाठी करायचे आहेत की मेल्यानंतर सुद्धा आपलं अस्तित्व जिवंत राहिलं पाहिजे काही वर्ष. जन्मोजन्मी अस्तित्व इथं तुमचं टिकून राहायला आपण काय फार मोठे योद्धे नाही आहे, पण ॲटलिस्ट आपण मेल्यानंतर एक 5-10 वर्ष तरी आपली जाणीव लोकांना असायला हवे की अरे हा एक माणूस असा होता किंवा एक व्यक्ती अशी होती, एक स्त्री अशी होती.
आपलं माघारी नाव निघलं पाहिजे.
स्त्रियांचं पण काय झालंय, सकाळी उठायचं घरातलं काम, दुपारी उठायचं घरातलं काम, संध्याकाळी उठायचं घरातलं काम.
का?
त्यातनं तुम्ही सुद्धा बाहेर पडा, पण बाहेर तेवढेच पडा जितकं तुम्हाला गरजेचं वाटतंय. अति झालं तर त्याची माती व्हायला वेळ लागत.
की माती व्हायला वेळ लागणार संसारात.
म्हणजे जर तुम्हाला घरातले वेळ देत आहेत की तू स्वतःच्या कर्तृत्वावर काहीतरी काम कर आणि तुझं नाव मिळव, याचा अर्थ असा नव्हे की तुम्ही घर सांभाळूच नाही. घर सांभाळत सांभाळत त्या गोष्टी तुम्ही केल्या पाहिजेत. म्हणजे आता आमची बायको म्हटला तर 12:30 वाजेपर्यंत घर सांभाळत्या, 12:30 12:45ला ती दुकानला जात्या, 4:30-5 वाजेपर्यंत ती दुकान करते, 4:30-5ला ती परत घरी येते आणि परत घर सांभाळते. म्हणजे 3च तास ती स्वतःच्या अस्तित्वासाठी देते, तितकाच वेळ तिच्यासाठी सफिशियंट आहे. आता ह्याच्यात तिचा हाल भरपूर होतोय, पण तिला आवड आहे त्या गोष्टीची, त्यामुळे तिचा हाल नाही होत. आता हे फिरणं, लोक 2 दिवसाचा प्रवास झाला की घरात झोपून काढतात 2 दिवस.
हो.
का? थकवा. आम्हाला थकवा येत नाही, आम्ही एनर्जी, आमची एनर्जी फुल होते.
गेले की डायरेक्ट दुकानात.
गेलो की डायरेक्ट दुकानात असते मी.
दुकानात.
आता आत्ता सुद्धा मी मला वाटतं काहीतरी 4 वाजेपर्यंत पोहोचेन, 4:30ला भाई दुकानात जाणारच मी, कारण मला फिरून कंटाळा येतच नाही. मी आठवड्यातलं 2 वेळा तरी ॲटलिस्ट एकदा कोकण आणि एकदा मुंबई असं माझं फिरणं असतंच असतं.
फिरणं होतेच.
आठवड्यातला माझा पेट्रोलचा खर्च फक्त मला वाटतं काहीतरी एक 10,000 रुपये, 8,000 रुपये असं आठवड्याचा, पण समाधान मिळवायचं त्यासाठीच ज्यामध्ये तुमचा आनंद आहे, मिळवायचं त्यासाठी ज्यामध्ये तुम्ही खुश राहू शकता.
पण पण दमत नाही. नो ब्रेक.
कारण एकदा मृत्यू तुमच्यासमोर आला तो आला, तिथं तुम्हाला चान्स नाही, तिथं तुम्हाला ऑप्शन्स नाहीत की मी हे करून घेतो ते नाही आहे.
No compromise.
End is end, the end is beginning हे कथेत चालतंय. इथं जीवनाचा एंड म्हणजे तो एंडच आहे, त्याला बिगिनिंग परत ते काय म्हणतात त्याला, तर परत रिटर्न काय नाही आहे तुम्हाला.
परत टर्निंग पॉईंट नाही. टर्निंग पॉईंट नाही ते.
तो लक्षात ठेवा, जगा, जगण्याचा पूर्ण आनंद घ्या.
आयुष्य एकदाच आहे, फुल एन्जॉय करा, फुल जगायचं आहे.
आयुष्य एकदाच आहे. आयुष्यात जगताना एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या आईवडिलांमुळं आपण इथं आहे, ते आईवडील कधी पोरके होता कामा नये, ते आईवडील कधी दुखवता कामा नयेत, ते आईवडील कधी एकटे होता कामा नयेत. म्हातारपण त्यांचं तुमच्यासाठी, तुम्हाला म्हणजे तुमच्यावरती वेळ आहे की तुम्ही लहान असताना तुमच्या आईवडिलांनी ज्या पद्धतीनं तुम्हाला सांभाळले, त्या पद्धतीनं ती म्हातारी माणसं म्हणजे शेवट शेवटच्या क्षणाला लहान मुलंच असतात. त्यांना परत तुम्हाला सांभाळायची परत तुम्हाला संधी असते. तुम्ही सांभाळा, तुम्ही सांभाळला तर तुमची मुलं तुम्हाला सांभाळतील.
आणि तिथंच खरं पुण्य.
तुमच्या मुलांवरती तुम्ही कितीही चांगलं संस्कार करा, त्याला कितीही चांगलं शिक्षण द्या, त्याला कितीही मोठा ऑफिसर बनवा, त्याला जगातला सगळ्यात मोठा माणूस जरी बनवला तर त्याला त्यानं त्याच्या डोळ्यानं बघणं गरजेचं असतं की माझ्या आईवडिलांनी त्यांच्या आईवडिलांची सेवा केल्या. त्याच वेळी ते म्हणू शकतोय की मी सुद्धा माझ्या आईवडिलांची सेवा करणार. हे विसरू नका. आयुष्य सुरू होतंय आणि संपतंय, मधला पिरियड बघता बघता जातोय. पण गेल्यानंतर सगळ्यात शेवटच्या क्षणी आपल्याला असं वाटतं की हे जगायचं राहून गेलं, ते जगायचं राहून गेलं. एक उनाड दिवस, एक उनाड दिवस म्हणजे अशोक सराफनी हेच बोललंय. अशोक सराफनी हेच बोललंय. तुम्ही काय जगत आहात, तुम्ही काय करतात, असा एक दिवस जगा. जगा म्हणजे त्याला आयुष्य कळालं. लोक नुसतं पैसा पैसा पैसा, बाई मी पण करतोय, पण मी पैसा कमवत असताना माझा आनंद कधीच दुरावत नाही. मला आता मी पुण्याला जातो, मुंबईला जातो, कोकणात जातो, काहीतरी काम घेतो आणि तिकडं जातो, काहीतरी काम घेतो आणि तिकडं जातो, जेणेकरून मला <clears throat> आनंद पण मिळेल आणि दोन पैसे पण मिळतील. जगा रे जगा, मला फक्त एवढंच म्हणायचं, तुम्ही जगा बघा, काय पुढं देव जाणे. उद्या मला, आज मी तुम्हाला सांगू काय, मी उद्या सकाळी जर मेलो उठून हातरुणातनं, तर मला कुठल्याही गोष्टीचा पश्चाताप असणार नाही की माझ्या आयुष्यामध्ये हे जगायचं राहून गेलो म्हणून. कदापि नाही. माझ्या आयुष्याचा पूर्ण आनंद मी घेतलेला आहे, माझ्या जगण्याचा पूर्ण आनंद मी घेतलेला आहे. आयुष्यामध्ये ज्या ज्या गोष्टी कोणाला मिळणं शक्य नाही त्या त्या गोष्टी मला मिळाल्या. पैसा मिळाला, चांगली फॅमिली मिळाली, चांगला मित्रपरिवार मिळाला, सगळं चांगलं आहे माझ्याबरोबर. सोशल मीडियावरती मला फेमस झालो, टेलिव्हिजनवर फेमस झालो. हे सगळं मला जे मिळालं आहे याचा मी काय म्हणतात त्याला, हे मी कधीच विसरू शकत नाही.
पण यासोबत दगदग चालू असताना मी स्वतःचं आयुष्य जगणं कधी विसरू शकत नाही. मी असा एकटा फिरतो, मी निवांत फिरतो. आता काल सुद्धा मी काल सकाळी गाडी घेतलं, एकट्यानं आलो आहे. ratnagiri त आल्यानंतर हा भेटला, मग याला थांबवून घेतलं, नाहीतर मी असा एकटा फिरतो. मला काय सेलिब्रिटी बिलिब्रिटी, मला काय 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 संबंध नाही माझा. मला मला जगायचं आहे. मला इथं बसू वाटलं, मी येणार, मी बसणार, तोंडाला मास्क लावीन कर बसणार.
बसणार.
एवढंच लक्षात ठेवा, जगा. हे सांगायचं कारण एवढंच आहे की लोक काय बघा तुम्ही लोकांचे एक तुम्हाला साधी मानसिकता सांगतो, छोटीशी मानसिकता सांगतो. मैताला गेल्यानंतर माणूस म्हणतोय, बघा काय माणूस होता यार, आयुष्यामध्ये हे तेवढं त्याला एक कमी मिळालं, आयुष्यामध्ये हे त्याला मिळायला पाहिजे होतं. आणि आपण लगेच चालू करतोय, आयुष्यामध्ये जगण्याच्या पलीकडे काय रे, नुसतं काम काम काम. थोडं स्वतःसाठी जगलो असतो, घरच्यांसाठी काहीतरी केलो असतो, माझं आयुष्य हे झालं असतं. आता त्या मैताच्या ठिकाणी माणसं असं काय काय प्लॅन करतात की उद्यापासून, आजपासून माझं आयुष्य बदललंच. आणि हे फक्त तुम्हाला सांगतो, 1 किंवा 2 दिवस नियम पाळतात.
काही क्षणासाठी.
का ते 2 दिवस हॅमरिंग मशानभूमीतलं त्यांना आठवत असते फक्त, तिसऱ्या दिवशी परत विसरतो. मी म्हणतोय, ज्या माणसाला नुसता कष्ट करायची सवय आहे, चांगली गोष्ट आहे, चांगली भावना आहे, चांगले विचार आहेत, पण तुम्हाला ज्या गोष्टीमध्ये आनंद मिळतोय तो केला का? आता एखाद्याला जर कष्टातच आनंद असेल ना, तर तो सही जा रहा है भिडू, <clears throat> सही जा रहा है वो, कारण त्याला आनंद मिळतो, <clears throat> म्हणजे तो बरोबर चाललाय. पण एखादे असतात बघा, नाही मला करायचं आहे, मला केल्याशिवाय मला आता गत्यंतर नाही, किंवा त्या लोकांचा ना 50-60% ट्रॅक चुकतोय. करा, बोला, बघा, एकमेकासंग राहावा, व्यवस्थित सगळं चांगलं करा, खुश राहा. बघा आनंद कशात मिळाला तो ती गोष्ट करा. वेळ आली, ज्या माणसाला जगणं काय माहीत नाही, ज्या माणसानं कुठल्या गोष्टीचा आनंद घेणं त्याला माहीत नाही, नुसतं कष्ट केलं ज्यानं, विचार करून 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 इतरांसाठी जो माणूस जगला ना, त्या माणसाला आठवड्यातून 1-2 वेळा तरी किंवा एकदा तरी मशानभूमीत नेऊन आणा, त्याला मृत्यू समोर दाखवून आणा डोळ्यासमोर. हे शेवट आहे. The end is the end आहे, the end is return काय नाही. इथनं परत तुम्ही काय शिकू शकत नाही. काय मी भारीच बोलतोय की रे?
खतरनाक.
हा, तुझ्या मनावर काय परिणाम झाला काय?
ते परिणाम नाही, ते शब्द सुटना झाला तोंडात. खरंच की आज जे आपल्याला DP दादांनी जे आयुष्य कसं जगायचं सांगितलं ना, तेच ते कसं जगायचं DP दादांनी सांगितले, ते खरंच एकदा एकदम मन लावून जिथे तुम्ही आहे तिथे शांत असं बसून हा व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की आपल्या आयुष्यात काय कमी पडते आणि आपण कुठला रस्ता धरायला पाहिजे आणि कोणता रस्ता सोडायला पाहिजे.
आयुष्य
हे DP दादांनी सांगितलं, खरंच भारी वाटलं.